नमस्कार, मी भागवत नामदेव वाघ. मी गेली वीस बावीस वर्ष झालं पत्रकारिता करतोय. अनेक वर्ष झालं या वैराग रजिस्टर कचेरीशी कोणत्या आणि कोणत्या निमित्ताने माझा संपर्क आलेला आहे. मात्र आत्तापर्यंतच्या आलेल्या दुय्यम निबंधकापैकी सर्वात मस्तवाल आणि भ्रष्ट माझ्या नजरेत असे हे आत्ताचे दुय्यम निबंधक आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या प्रकारे गैरमार्गाने दस्त केलेले आहेत आणि त्याची चौकशी लागावी म्हणून मी मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडे पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अर्ज दिला होता आणि पाच तारखेला पाच एप्रिलला मी उपोषणाला बसणार म्हणून निर्वाणीचा इशारा दिला होता. मात्र पाच तारखेला काही कारणास्तव मी आजारी पडलेलो होतो, मला चक्कर येत होती, त्यामुळे मी पुढे पंधरा एप्रिलला ते आंदोलन ढकललं होतं आणि त्यानुसार मी आज बसलो असून त्यापूर्वी मी त्यांना एकतीस तीनला मी एक स्मरणपत्र दिलं होतं की मी केलेल्या अर्जाची, मी केलेल्या मागणीची दखल घ्या म्हणून, तरी देखील त्यांनी घेतली नाही. त्यामुळे त्याच्यानंतर मला वास्तविक आता मुद्रांक जिल्हाधिकाऱ्याने उत्तर देणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी न देता त्यांनी ह्या संबंधित दुय्यम निबंधकांना सांगितलं की मला उत्तर द्या. याचा अर्थ चोराला सांगितलं की तुम्ही चोरी केली नाही म्हणून सांगा. चोर कधी मी चोरी केली म्हणत नाही. मी संबंधित दुय्यम निबंधकांना चोर म्हणू शकत नाही, म्हणणार नाही, कारण ते आरोप सिद्ध झालेले नाहीत. परंतु चोरी ही शंभर टक्के त्या ठिकाणी होती, ते सिद्ध व्हायचं राहिले, ते सिद्ध होणारच, मी करून दाखवणारच, त्यात काहीही वाद नाही. त्याचबरोबर त्यांनी जे गैरव्यवहार केलेले आहेत ते गैरव्यवहार असे आहेत की उदाहरणार्थ उतार्यावरती ऊस असताना ऊस नाही म्हणून सांगणं आणि तो दस्त करणं, कालच्या तारखेला ऊस असतो, दस्त होताना ऊस नसतो, सोयाबीन असते, दुसऱ्या दिवशी ऊस येतो, बँकेचा बोजा असताना त्याची हेराफेरी करायची, उतारे एडिट करायचे, त्यांना दस्त रद्द करण्याचा अधिकार नसताना दस्त रद्द करतात, असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी गैरव्यवहार केलेले आहेत. जर एखाद्याने त्यांना जर पैसे नाही दिले तर त्याचं मूल्यांक ते वाढवतात. मूल्यांक दस्ताला जोडणं गरजेचं आहे, परंतु बऱ्याच दस्तांना मूल्यांकन हे जोडलेलं नाही, का तर त्यांना त्यांनी पैसे दिलेले नाहीत. ज्यांनी पैसे दिले त्यांचं मूल्यांकन कमी केलं जातं. अशा वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्या माझ्या ह्यांनी मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळे मी आज रोजीपासून मुद्रांक जिल्हाधिकारी खोमणे यांच्या विरोधात आणि यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी मी आजपासून अमरण उपोषणाला बसत आहे. आणि आजपासून सातव्या दिवशी मी आत्मदहन करणार असं म्हटलं होतं, परंतु आत्मदहन हे मी माघार घेत असून उपोषण हे माझं कायमस्वरूपी चालू राहणार आहे. जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाहीत, त्यांना बडतर्फ केलं जात नाही, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल केला जात नाही, तोपर्यंत मी माघार घेणार नाही.
आपण केलेल्या आरोपाबाबत आपल्याकडे काय पुरावे आहेत का?
शंभर टक्के माझ्याकडे पुरावे आहेत. तोंडाने जे बोलतो त्याला किंमत नसते, कागदाला किंमत आहे. हे माझ्याकडे पुरावे आहेत, एवढे भरपूर आहेत, हे पुरावे आहेत म्हणून हे मी बोलतोय. तुम्हाला कधीही मला तुम्ही मागा, मी द्यायला तयार आहे. आणि यांनी जर मागितलं तर मी ह्यांना देणार नाही, कारण चौकशी समितीसमोर मी ते देऊ शकतोय. आणि दुसरी गोष्ट, यांनी मला एक नोटिशीद्वारे सांगितलेलं आहे, कलम एकोणीसशे आठद्वारे कागद होतो आणि एकोणीसशे एकसष्ट चव्वेचाळीस अवलोकन केलं असता त्यांना दस्त तपासण्याची जबाबदारी नाही असं ते म्हणतात. दस्त तपासण्याची जबाबदारी नाही तर मग आलेल्या खरेदी विक्रीदाराला सतरा हेलपाटे का घालायला लावता? तुम्ही दस्त का तपासत बसता? तुम्ही दस्त तपासलेले एक नाही दोन नाही, चक्क माझ्याकडे वीस प्लस पुरावे आहेत व्हिडिओचे. जर त्यांनी नाही ना तुम्हाला जबाबदारी. दुसरी गोष्ट, अनेक उतार्यावरती हेराफेरी होती. तुम्हाला शासनानं संगणक कशाला दिलाय? संगणकावरती तुम्ही उतारा का तपासत नाहीत? वैरागच्या पोलीस स्टेशनमध्ये पी आय गावडे साहेबांनी आम्हाला बोलवून समजावून सांगितलं. मी ज्यावेळेस त्यांना सांगितलं की संगणक तुम्हाला तेवढ्यासाठी दिलंय, परंतु त्यांना सुद्धा त्यांनी वाकडं बोलले. आमसभेमध्ये जर ह्या दुय्यम निबंधक, माजी मंत्री, विद्यमान आमदार आणि खासदारांना व्यवस्थित उत्तरं देत नसतील तर सर्वसामान्याचा काय हाल आहे त्या ठिकाणी. खुद्द आमदार साहेब म्हणले, मॅडम मला पण बोलू द्या का तुमचंच ऐकू. म्हणजे इतकं जर ह्यांचा मस्तवालपणा असेल तर तो संपवल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
आपल्यावर गैरकारभाराचा आरोप करून वाघ यांचे उपोषण सुरू आहे, याबाबत आपली प्रतिक्रिया काय?
नाही, इथे तर व्यवस्थितच डॉक्युमेंट केले जातात हं? आणि त्यांनाही सांगितलेलं आहे की नोंदणी अधिनियमाप्रमाणे, कायद्यातील तरतुदीप्रमाणे व्यवस्थित डॉक्युमेंट केलेलं आहे, तुम्ही उपोषण करू नका, अशी त्यांना विनंती केलेली आहे.
वाघ यांचा वाघ यांचा असा आरोप आहे की आपण उतारे तपासत नाही.
नाही, तीन वर्षाचं पीक पाणी पाहून मूल्यांकन केलं जातं.
आपल्या ऑफिसमध्ये संगणक असताना की उतार्याचं बदल होतो म्हणजे ना, मागं म्हणल्याप्रमाणे ऊसाचा उतारा सोयाबीनचा होऊन लगेच दुसऱ्या दिवशी ऊसाचा केला जातो, याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
दुसऱ्या दिवशी नाही कळालं.
म्हणजे जमिनीवरती ऊसाचं पीक असतं, तुमच्याकडे उतारा येत होता, मूल्यांकन करताना त्या उतार्यावर सोयाबीन दाखवलं जातं आणि कागद झाल्यानंतर तोच उतारा पुन्हा ऊसामध्ये कन्वर्ट होतो. तर हे कसं होतं असा त्यांचा आरोप आहे का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया सांगा.
नाही, आता मालकी हक्क पडताळणी करणं किंवा पीक काय आहे पाहणं हे त्या देणार घेणाऱ्याची जबाबदारी असते आणि ऑफिसचं काम आहे दस्त नोंदणी करण्याचं. त्यामुळे त्या देणार आणि घेणाऱ्यांनी तपासायचं असतं की हा मालक बरोबर आहे का नाही, आपली जमीन त्याच माणसाची आहे की नाही, हे खरे खरेपणाचं तपासण्याची जी आहे ते देणार घेणाऱ्याची जबाबदारी आहे.
मग आपल्याला तसं तपासणीचा अधिकार आहे का नाही?
हां, मूल्यांकन चेक करायचा, मुद्रांक शुल्क ब बघण्याचा निश्चितच आहे.
आपल्याविषयी शेकडो लोकांना तक्रार आहेत की आपण मूल्यांकन वाढवून घेता. आमसभेत पण तक्रारी केल्या आपल्याविषयी आमदार खासदारांविषयी.
नाही, कुणाच्याही तक्रारी नाहीत. एकही तक्रार आमच्या कार्यालयास प्राप्त नाही, नाही वरिष्ठ कार्यालयास प्राप्त नाही.
आमसभेत आपल्याविषयी भरपूर तक्रारी केल्या जातात
कुणी
नागरिकांनी.
नाही, कुणीच कुणीच केलेलं नाही आहे.
नागरिकांनी महिला भागातल्या. आम्ही व्हिडिओ बघितला की आम्ही बघितला, आम्ही स्वतः लावला आहे.
व्हिडिओ व्हायरल झाला आपला आमसभेतला.
हो
आमच्या भेटला सर्व लाईव्ह होतं त्याच्यावर.
हो, पण आता ती माणसं तर पक्षकार, तर त्यांनी का केलं, कुठल्या गैरसमजुतीने केलं मला नाही माहिती, पण आमच्या कार्यालयास एकही तक्रार नाही.
आपण वाघ यांच्याशी काय संपर्क साधला का उपोषणाबाबत?
हो, त्यांना विनंती केली की की तुम्ही उपोषण करू नका असं त्यांना वारंवार सांगितलेलं आहे. आमच्या वरच्या ऑफिसनेही त्यांना सांगितलेलं आहे की उपोषण करू नका म्हणून.
आपला आणखी ह्याच्याविषयी काय प्रतिक्रिया?
मला त्यां त्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही उपोषण करू नका.
मग त्यांच्या शंकेचं निरसन कसं होणार?
डॉक्युमेंट्स
त्यांचा जे काय मुद्दा आहे बाबा इथं गैरव्यवहार झाला आहे,
हां, गैरव्यवहार झालेला नाही, कायद्याप्रमाणे त्यांना सांगितलेलंच आहे की कायद्याप्रमाणे सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थितच झालेले आहेत.
हां, तर त्याची तपासणी त्यांच्या.